नवी पुस्तकं, नवं दप्तर, नवा गणवेश हे जेव्हा पाहायला मिळतं तेव्हा शाळेची पहिली घंटा वाजलेली असते. आज पंधरा जून आहे आणि शाळेची पहिली घंटा वाजलेली आहे. आपण पुण्यातील काही अ, शाळांचा आढावा घेतोय. विद्यार्थिनींना नेमकं काय वाटतंय जाणून घेऊयात. काय वाटतं, आज शाळेचा पहिला दिवस आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, म्हणजे असं पुन्हा सगळ्या मैत्रिणी भेटल्यात वगैरे, टीचर्स, तर खूप भारी वाटतंय, मज्जा येते.
घरी इतके दिवस सुट्टी एन्जॉय केली आणि आता शाळा, दोन्हीपैकी काय आवडतं?
शाळा.
तू काय सांगशील तुझा?
मला पण खूप चांगलं वाटतंय. इतके दिवस मैत्रिणी कोणीच भेटल्या नव्हत्या. मस्त मस्त वाटतंय, खूप मस्त.
अभ्यास करायला छान वाटतं?
खूप.
आणि गणवेश चांगलं वाटतं की घरचे कपडे?
गणवेश.
तू काय सांगशील?
आत्ता मैत्रिणींपास त्यांच्याशी जास्ती कॉन्टॅक्ट नव्हता आणि त्यांच्याशी जास्ती बोलणं पण होत नव्हतं. आत्ता शाळेत सगळ्या जे भेटल्या आहेत तसं आत्ता खूप जास्ती आनंद झाला आहे. प्रत्येकाला परत असं शाळेचं जे रुटीन आहे ते परत नॉर्मलाईज होईल त्याचा उत्सुकता आहे.
तू कितवीला आहेस?
मी दहावीला आहे.
अच्छा, दहावीचं म्हणजे बोर्डाचं वर्ष, कसं काय वाटतंय आता?
अ, आता खूप टेन्शन येत आहे, पण तरी पण एन्जॉय करायला सांगितलंय ते.
कोणी सांगितलं?
टीचरांनीच सांगितलं एन्जॉय करायचं, टेन्शन नाही घ्यायचं. सो मी खूप खुश आहे आज.
घरी छान वाटतं की अ, स्कूलमध्ये?
शाळेत छान वाटतंय.
तुझा अनुभव सांग.
मी पण दहावीलाच आहे. मला थोडंसं वाईट पण वाटतंय आणि थोडंसं म्हणजे नाही का असं छान पण वाटते की दहावीचं वर्ष आहे, पुढे कसं होईल. नववी म्हणजे नाही का दहावी झाली की आपला पाया सुरू होतो ना की माझं करिअर होणार, आणि मग नंतर ना दहावी सुटली की शाळा संपणार नाही का, ते तसं पण वाटतं म्हणजे.
म्हणजे शाळा संपणार याचं वाईट वाटतंय.
हा, आणि अ, म्हणजे नाही का आपल्या करिअरचा पाया सुरू होणार ह्याची म्हणजे एक्साइटमेंट आहे.
तू काय सांगशील? इकडे ये, काय सांगशील?
आज पहिलाच दिवस आहे म्हणून शाळेत आले तर खूप बरं वाटतंय.
काय काय शिकलीस?
A B C D one two O I.
हम्म, काहीतरी म्हणून दाखव की मग मला. बोल.
A B C D E F G H I J L M P Q R S T U V W X Y Z.
शाबास. कोणी शिकवलं तुला हे?
टीचरांनी.
काय सांगशील, आज शाळा शाळेचा पहिला दिवस आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि आपलं शाळा ही आपलं दुसरं घर असतं, कारण की आपलं अर्ध आयुष्य शाळेत जातं आणि शाळेमुळे आपल्याला पुढं जाण्याची चांगली संधी मिळते. त्यामुळे आज सगळं प्रसन्न वाटतंय, शाळेत आल्यामुळे खूप छान वाटतंय.
घरी छान वाटायचं की शाळेत?
शाळेत.
गणवेश चांगला की घरचा ड्रेस?
गणवेश.
अं, नाव काय तुझं?
दुर्दम्य.
आज शाळेचा पहिला दिवस आहे, कसं वाटतंय?
मस्त.
काय काय केलंस आज?
आज पीटी घेतली ते सरांनी आणि ड्रॉइंग आणि खेळलो आणि डब्बा खाल्ला.
ड्रॉइंग. सुट्टीमध्ये काय काय केलं?
सुट्टीमध्ये खेळलो, अभ्यास केला.
अभ्यास पण केला सुट्टीत? अरे वा. आणि आता स्कूलमध्ये येऊन तेच करायचंय, खेळायचंय पण अभ्यास पण करायचाय, डबा पण खायचाय.
हम्म. डब्बा पण खायचा.
येते तुला एखादी कविता?
हो.
बोलून दाखव.
वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं.
नवीन आता एक उपक्रम शनिवारी दप्तराविना शाळा म्हणजे मनोरंजनात्मक शिक्षण हे शासनाचं धोरण आलेलं आहे. त्यांचे जसे आदेश येतील, कशा पद्धतीने कार्यवाही करायची, त्यानुसार आमच्या विद्यालयात त्याची कार्यवाही करणार.
आता आमच्याकडे भरपूर ह्या वर्षी पण संख्या झालेली आहे आणि मुलं आज पहिला दिवस असल्यामुळे कमी आहे, पण अठरा तारखेपासून दोन दिवस सुट्टी असल्यामुळे अठरा तारखेपासून आपली मुलं जास्त येणार आहे.